नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी भन्नाट असा मटण रस्सा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपली मटणची क्वांटिटी कमी असते, म्हणजे अर्धा ते एक किलो, आणि कमी क्वांटिटी मटण असल्यास जर आपण वाटणाचं प्रमाण जर जास्त घातलं तर त्या रश्श्याला मटणची टेस्ट न येता वाटणाचीच टेस्ट येते. तर तुम्ही या पद्धतीने एकदा मटण रस्सा करून पहा, सर्वांना खूप आवडेल. आणि हा मटण रस्सा घरामध्ये अगदी सहज उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तयार केलेला आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मटण रस्सा बनवण्यासाठी इथं मी सुरुवातीला वाटण तयार करून घेणार आहे. यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, आठ ते दहा लसण पाकळ्या, दोन इंच आल्याचे काप, अर्धी वाटी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, एक मोठा साईजचा कांदा लालसर भाजून घेतलेला आहे तो. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर दोन ते तीन चमचे पाणी घालायचं. मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून अगदी छान बारीक असं हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे वाटण जे आहे ते अगदी छान बारीक होतं. इथं मी कुकरमध्ये एक किलो मटनचं आळणी मटण करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान इथं आळणी मटण आपलं तयार झालेलं आहे. आळणी मटण कसं बनवायचं याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त इथं मऊसूद असं आपलं हे मटण शिजलेलं आहे. आता या मटणपासून आपण मटण रस्सा बनवूया. गॅसवरती मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये तेलाच्या केटलीतील दोन पळ्या तेल घातलेलं आहे. लक्षात नाही आलं तेल किती, तर तीन टेबलस्पून तेल घातलं तरीही चालेल. तेल गरम झालं की आपल्याला जो मिक्सरला आपण बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे ते सगळं वाटण घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून सतत हलवत हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता इथं वाटणाचा कलर बदललेला आहे आणि वाटणाला तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये मी तीन चमचे घरगुती साठवणीचा मसाला, एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा मीठ घातलेला आहे. मटण शिजवताना मी मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं एकच चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही टेस्टनुसार मीठ घालू शकता. आता घरगुती साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही इथं कांदा लसूण मसाला वापरला तरीही चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी या वाटणामध्ये घालून आपल्याला हे वाटण पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे पावडर मसाले करपले जात नाहीत आणि आपलं वाटण हे छान मस्त भाजलं जातं. तुम्ही पाहू शकता वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. बघा, असं तेल सुटेपर्यंतच वाटण परतून घ्यायचं, म्हणजे वाटणातला कच्चापणा जातो आणि रश्श्याला अगदी भन्नाट टेस्ट होते.
जे आळणी मटण शिजवून घेतलेलं आहे त्यातलं सुरुवातीला मटणचे पीस मी या वाटणामध्ये घालून घेते, कारण असं जर ओतायला गेलं तर तो रस्सा अंगावर येऊ शकतो. यासाठी पीस मी सुरुवातीला पातेल्यात घालून घेतले. पीस घालून झाले की शाव सावकाश असं रस्सा पातेल्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी राहिलेले कुकरमधले सगळे पीस पातेल्यामध्ये घालून घेतलं आणि एकदा मस्त असं खालपासून हलवून घेतलं, म्हणजे मसाल्यामध्ये मटण आणि रस्सा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये पुन्हा मी अर्धा ग्लास पाणी घातलं, व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि ते पाणी या पातेल्यात घालून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून आपण पाच मिनिट हा रस्सा उकळून घेणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, बऱ्याच जणी काय करतात, मटणची क्वांटिटी कमी असते म्हणजे अर्धा ते एक किलो, आणि रस्सा बनवताना तीळ, खसखस, फुटाण्याची डाळ घालतात आणि असा रस्सा बनवला तर काय होतं की रश्श्याला जी आहे ती वाटणाची टेस्ट येते आणि मटणची टेस्ट कमी लागते. यासाठी जर तुमचं मटण कमी क्वांटिटीमध्ये असेल तर या पद्धतीने मटण रस्सा बनवा, अगदी मस्त भन्नाट होतो. आणि जर तुम्ही क्वांटिटीमध्ये मटण जास्त प्रमाणात बनवत असाल तर त्यामध्ये तीळ, खसखस, फुटाण्याची डाळ घातली तर हरकत नाही, कारण तिथं मटणची जी क्वांटिटी आहे जास्त असते, त्यामुळे तो रस्सा अगदी छान होतो. आणि कमी क्वांटिटीमधला रस्सा तुम्ही या पद्धतीने बनवा, सगळ्यांना खूप आवडेल. बघा पाच मिनिटानंतर मी यातलं मटण प्लेटमध्ये काढून घेत आहे. मटण अगोदरच आपलं शिजलेलं असल्यामुळे आपल्याला फक्त रस्सा थोडाच पाच मिनटं उकळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त पाहिलं की खावंसं वाटणाला अगदी झणझणीत चमचमीत असा मटण रस्सा इथं तयार झालेला आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने मटण रस्सा बनवता हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझी मटण रस्सा बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.